नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आता जे आहे तर कापसाचे बाजारभाव वाढण्याची काहीही शक्यता वाटत नाहीये, त्यामुळे तुम्ही कापूस देऊन टाका. आणि जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सावनेर, जिथे आवक 1300 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर 7125 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक 300 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7410 रुपये आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पारशिवनी, जिथे आवक 868 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर 7080 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे घाटंजी, जिथे आवक 1750 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7280 रुपये, जास्तीत जास्त दर 7450 रुपये आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मानवत, जिथे आवक 1200 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सिंदी सेलू, जिथे आवक 1155 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 7430 रुपये आणि सर्वसाधारण दर 7380 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापसाचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कापसाचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.